सर्वांना <clears throat> सर्वप्रथम अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आत्ता लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आज ऐतिहासिक अशा पुण्यनगरीमध्ये, संतांची भूमी असलेल्या आळंदीमध्ये तथाकथित म्हणवल्या जाणाऱ्या संतांचा एक मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आला होता आणि <clears throat> या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून जे आहे ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांना बोलावण्यात आलं होतं. आणि या कार्यक्रमामध्ये अनेक मुक्ताफळे जी आहेत ती उधळली गेली आणि त्या सर्व उधळलेल्या मुक्ताफळांवर आणि ज्या काही घटना, ज्या काही गोष्टी त्या तथाकथित म्हणजे म्हणवल्या जाणाऱ्या, तिथं तर महापुरुष, महामानव वगैरे असा उल्लेख केला खरं तर, परंतु जे काही तथाकथित म्हणवले जाणारे संत आहेत <clears throat> त्यांचा जो काही मेळावा आहे त्याच्यामध्ये खूप सारे मुक्ताफळे उधळल्यानंतर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर कोणीही बोलताना दिसत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. खरे तर लाज वाटते ह्या सगळ्या गोष्टी सांगताना की मागच्याच महिन्यामध्ये बावीस जानेवारीला जे आहे ते अयोध्येमध्ये भव्य अशा राम मंदिराचा जो आहे तो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. त्याचा देखील जे आहे ते आपण अभिनंदन केलं. त्याही ठिकाणी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून जे आहे ते रामदास स्वामी यांचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी तुलना आहे ती नरेंद्र मोदी यांची यांच्याशी करण्यात आली आणि त्याच्यानंतर पुनश्च जे आहे त्याची सारवासारव करण्यात आली. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आज जे आहे त्याच्याही पुढचं पाऊल जे आहे ते उचलण्यात आलेलं आहे. लाज वाटते मला या गोष्टी पाहताना की या सगळ्या गोष्टी होत असताना कोणीही काहीही बोलत नाही, याच्यावर कोणाच्या रिॲक्शन नाही, प्रतिक्रिया नाही, साधा निषेध देखील नोंदवला जात नाही. ही खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे. आज yogiadityanath यांनी त्यांचं भाषण केलं, त्या भाषणामध्ये ते बोलले काय ते तुम्ही स्वतःच जे आहे ते स्वतः ऐका. या व्हिडिओमध्ये ते काय म्हणतात
समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के अंदर उन्होंने जिस तेज को लहराया था,
परत ऐका आता वाटलंच तर एकदा.
समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज
काय म्हणतात हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री? हे म्हणतात की समर्थ गुरु रामदास जी छत्रपती शिवाजी महाराज को यही से पैदा करते हैं. अरे काय बोलताय तुम्ही? आणि तमाम शिवप्रेमी काय नक्की ऐकतोय ह्याचं तुम्हाला तरी भान आहे का? यांनी अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु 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 म्हणून समर्थ रामदास स्वामी यांचं जे आहे ते प्रोजेक्शन केलं आणि त्या गोष्टी बोलता बोलता आज हे बोलत काय आहे की छत्रपती शिवाजी महाराज को यही से पैदा समर्थ गुरु समर्थ रामदास जी ने जो है किया. अशा पद्धतीचे वक्तव्य होत असताना शिवप्रेमी शांत बसतायत, ह्याच्या एवढी लाजीरवाणी दुसरी गोष्ट काय असणार आहे? ह्याचं कृपा करून मला कोणीतरी उत्तर द्या. त्याच्याही पलीकडे जाऊन या सगळ्या गोष्टी होत असतानाही आज तुम्हाला मला सगळ्या गोष्टी लाईव्ह दाखवायच्यात. काय आहे की ह्या गोष्टी परत एडिट करत बसा रे, दाखवा रे, ह्या सगळ्या गोष्टी करा. तर तुम्हाला सांगतो, हे पहा तुम्ही आता, हे योगी आदित्यनाथ यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप जो आहे तो घालण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोप घालण्याची पात्रता कुठल्या तरी राजकीय नेत्यामध्ये आहे का? याचं कृपा करून कोणीतरी मला उत्तर द्यावं. महाराष्ट्रामधूनच नाही, देशामधूनच नाही, संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून प्रत्येक जण वावरतो. मीही छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून वावरतो. मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्यात. आज मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये बसलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही माझ्या हॉलमध्ये आहे आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची मावळ्यांची असलेली ही जी टोपी आहे, शिंदेशाही टोपी ज्याला आपण म्हणतो, ही देखील माझ्या घरामध्ये आहे. आणि ही देखील घालताना दहा वेळा विचार मला करावा लागतो की आपण खरंच ही टोपी घालण्याची तरी आपली पात्रता आहे का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा झिरो टोप चक्क तुम्ही त्या योगी आदित्यनाथ यांच्या डोक्यात घालता, याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट आणखीन काय असू शकते? आणि काय काय आणखीन आपल्याला पाहायला मिळणार आहे हे खरंच देव जाणो बुवा. आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर भाजपच्या नेत्यांचं, भाजपच्या कार्यकर्त्यांचं पित्त खवळत नाही, त्यांना या गोष्टीचा राग नाही, ते या सर्व गोष्टी ज्या आहेत ते सहन करून घेतात. आणि मात्र त्यांचे नेते लालकृष्ण अडवाणी, नरेंद्र मोदी यांना दंगेखोर म्हणालं कोणी, त्यांच्यावर कोणी टीका केली की त्यांच्या गाड्यांची तोडफोड करतात, त्यांच्यावर जीवघेणे हल्ले करतात. या सगळ्या गोष्टी हा महाराष्ट्र पाहतोय. आणि या महाराष्ट्राने आणखीन किती गोष्टी सहन करायच्या, किती गोष्टी समजून घ्यायच्या, हे महाराष्ट्राच्या जनतेनेच ठरवायचं आहे की तुमच्या समोर समस्त बहुजनांचे राजे, अठरा पगड जातींना, सर्व धर्मीयांना सोबत घेऊन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरटोप जो आहे तो एका व्यक्तीला या ठिकाणी सन्मान म्हणून घातला जातो. आणि तीच व्यक्ती त्या ठिकाणी भाषणामध्ये म्हणते काय की समर्थ गुरु रामदासजीने छत्रपती शिवाजी महाराज को यही से पैदा किया था. अरे अशा पद्धतीची वक्तव्य तुम्ही करता. उत्तर भारताची लोक येऊन या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतायत आणि जी लोक रस्त्यावर गुंडांप्रमाणे उतरून सामान्य नागरिकांना मारण्याचा प्रयत्न करतात ती लोक या सगळ्या गोष्टींवर कुठलंही वक्तव्य करत नाही, साधा निषेध व्यक्त करत नाही. आता याच्यावर जर काही कोणी मोठ्या प्रमाणामध्ये जर मुवमेंट केली, कोणी जर बोलण्याचा प्रयत्न केला तर उद्या फडणवीस असतील, उद्या इतर यांचे जे नेते आहेत हे सारवासारव करतील. परंतु मला विशेष वाटतं की विरोधी पक्षातून देखील याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आवाज नाही. अरे या सगळ्या गोष्टींवर बोला, तुमचं सांस्कृतिक अधपतन होतंय. महाराष्ट्राच्या शिव फुले शाहू आंबेडकर या संस्कृतीचं अधपतन होतंय. ज्या संतांचं नाव घेण्याची देखील पात्रता उत्तर भारतातल्या कुठल्याही नेत्याची देखील नाही, त्या नेत्या त्या संतांची नावं घेऊन इथल्या संस्कृतीवर अतिक्रमण केलं जात आहे, इथल्या संस्कृतीवर, इथल्या भाषेवर अतिक्रमण केलं जात आहे. या सगळ्या गोष्टी कृपा करून थांबवा. आणि या जर गोष्टी आपण थांबवणार नसू तर महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश, बिहार तर झालेलाच आहे. गेल्या दोन आठवडे झाले बऱ्याच जणांना त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गुन्हेगारी स्वरूपातून इतर माध्यमातून तर मिळतच आहेत, मात्र सांस्कृतिक हनन ही तेवढ्याच जोमाने जे आहे ते महाराष्ट्राचं सुरू आहे. आणि आज आळंदीमध्ये झालेली जी सभा आहे ते त्याचं खूप मोठं उदाहरण आहे. तर कृपा करून याच्यामधून सावरा, या विषयावर व्यक्त व्हा, या सगळ्या गोष्टींचा निषेध करा. किती गोष्टी तुम्ही सहन करणार आहात, मला तर प्रश्न पडलाय. आणि जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं आशी काय छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, चला देऊया मोदींना साथ वगैरे अशा पद्धतीची जी काही लोक वक्तव्य करतात, त्याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे ते बदनामी करण्याचं सत्र, ते सरळ सरळ सत्र जे आहे ते चालू ठेवलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा निषेध जो आहे तो कुठल्याही माध्यमातून व्यक्त होत नाही. माध्यमं याच्यावर बोलत नाहीत, माध्यमांची या सगळ्या गोष्टींवर भूमिका नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या दुर्दैवी आहेत. तर कृपा करून या सर्व गोष्टींचा निषेध करा अशीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.